आंदोलनाला पाठिंबा देऊन राज्यव्यापी आंदोलन सुद्धा युवा प्रशिक्षणार्थींना जर कायम केलं नाही तर सुरू करण्यात येईल असा इशारा सुद्धा देतात. मुख्यमंत्री युवा.
धन्यवाद. पण हे सगळं होत असताना आपल्याला एखादी गोष्ट भक्कम करत असताना शून्यातून जग निर्माण करावं लागणार आहे साहेब. मला वाटतंय आमचे गुरुजन चॅनलचे देवळे सर, त्यांनी मला देखील वारंवार सांगितलं गेलं की तुम्ही दोघं पण अशा नावेमध्ये बसलेला आहात, ती नाव बुडणारे. बोलले का तुम्हाला? पण आम्ही सांगितलं की बुडणारी नावामधून पोहून निघणारी माणसं आम्ही आहोत, त्यामुळे आम्ही त्या नावामध्ये बसलेलो आहोत. त्यांना सांगितलं मी पाटील साहेब बसले, पाटील साहेबांबरोबर मी बोललो, म्हटलं ते पण तसेच आहेत, म्हटलं ते पण पोहून निघणार आहेत आणि मी पण पोहून निघणार आहे, त्यामुळे आम्ही बुडणाऱ्यामध्ये नाही. नाव बुडेल पण आम्ही बुडणार नाही, कारण 100% तिथला जो काही विषय असेल तो पूर्ण मार्गस्थ लावल्याशिवाय आम्ही सोडणार नाही, त्यात तरी मात्र शंका नाही. आपण सर्वांनी थोडी साथ देणं गरजेचं आहे. आपण कुठं कमी पडतो का याच्यापेक्षा तुम्ही जे आलात ना, तुमचं मी खूप मनापासून आभार व्यक्त करतो. तुमच्यामुळं आज आम्ही या ठिकाणी थांबलोय. तुम्ही जे विश्वास आणि प्रेम श्रद्धा दाखवले, आम्हाला एकच वाटतं की तुम्ही जी श्रद्धा ठेवले ना, जो विश्वास ठेवलाय तो विश्वास आम्ही घालवणार नाही, तो विश्वास तुमचा सार्थ ठरावा यासाठी आमचा जो प्रयत्न असणार आहे. कारण तुमच्या विश्वासाला तडा न जाता तुम्ही ज्या अनुषंगाने, ज्या इच्छेनं, ज्या आकांक्षाने या ठिकाणी आलात. पण नाशिकमध्ये नंतर एक गोष्ट बघायला भेटली, ती गोष्ट म्हणजे या ठिकाणी नाशिकमध्ये गोष्ट बघायला भेटली की तिथे जे प्रशिक्षणार्थी आहेत, त्यांनी जरी संख्याबळ दाखवली असती, एक आकडा. आता पाटील साहेब मला म्हणले होते की बघा उद्याच्याला वाढेल, परवा दिवशी वाढेल, तेरवा दिवशी वाढेल. आमच्या गावात.